अ, नमस्कार. अ, आम्ही बालगृहातनं बाहेर पडलेले विद्यार्थी अ, रामेश्वर, अ, नारायण, स्वप्नाली आणि बबलू आणि मी स्वतः मनोज. आम्हाला जेव्हा आरक्षणाची गरज होती आणि ही आरक्षणाची गरज ओळखून अ, त्या तत्कालीन मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस जी जी यांनी एक टक्का आरक्षण, त्यावेळेसची आमची गरज ओळ- ओळखून एक टक्का आरक्षण दिलं. आणि आजचाही एक ऐतिहासिक दिवस आमच्यासाठी यासाठी आहे की आज कॅबिनेटमध्ये निर्णय घेण्यात आला की अनाथाश्रममधील आणि अनाथाश्रममध्ये बाहेर शिकत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आजपासून कॅबिनेटमध्ये घेतलेल्या निर्णयाप्रमाणे सर्व मुलांना शिक्षण मोफत असेल. तर या ऐतिहासिक निर्णयासाठी आणि आमच्या सर्वांच्या गरजा ओळखून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी हा सर्वात मोठा निर्णय घेऊन आमच्या आयुष्यात आणखी आनंद आनंद पेरण्याचा प्रयत्न केला आणि आमचं आयुष्य सुखकर करण्यासाठी मदत केली. त्याबद्दल त्यांचे सर्व आमच्या सर्व अनाथांच्या अनाथ मुलांकडनं खूप खूप आभार. धन्यवाद.